तेरा हजार रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी सोलापूर महानगरपालिकेतील कनिष्ठ लिपिक गोपाल मंडलू यास जिल्हा व सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. या प्रकरणात गोपाल मंडलू यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील फिर्यादी हे ठेकेदार असून एअर कंडिशन मशीन बसवण्याचे तेरा लाख पाच हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपयाचे काम त्यांना टेंडर स्वरूपी प्राप्त झाले होते. त्याप्रसंगी केलेल्या कामांची बिल मंजूर होऊन दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी त्यांना मिळाले होते व त्या मिळालेले कामाची बिलाची प्रत मिळवण्याकरिता सोलापूर महानगरपालिका येथील कनिष्ठ लिपिक गोपाल मंडलू यांच्याकडे पाठपुरावा करत असताना त्यांनी फिर्यादीस कामाच्या बिलाची प्रत देण्याकरिता बिलाचे एक टक्का रक्कमप्रमाणे तेरा हजार रुपयाची लाचेची मागणी केली असल्याचा आरोप फिर्यादीने केला होता. त्यासंबंधी फिर्यादीने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांच्या समक्ष जाऊन लाचेची मागणीची तक्रार नोंदवली होती. फिर्यादीच्या तक्रारावरून लाचलुचपत प्रतिबंध विभाग सोलापूर यांनी सापळा आयोजित करून इतर सर्व कारवाई त्यांनी पूर्ण केली होती. सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयात आरोपीने आपला जामीन अर्ज दाखल केला होता. या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती रेखा पांढरे यांनी आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे advocate Kadir Awati, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani, advocate Sohail Rampure, advocate Rishikesh Maitre यांनी काम पाहिले.